आज आपण शेवग्याची चटपटीत व झणझणीत अशी सुकी भाजी बघणार आहोत. ही भाजी अगदी लोणच्यासारखी चटपटीत अशी लागते खायला. जर तुम्ही ही भाजी बनवली तर एक्स्ट्रा दोन चपात्या तुम्ही खाल. चला तर मग तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. चला मग आपण बघूयात साहित्य काय काय लागणार आहे आपल्याला इथे. मी इथे दोन शेवगा घेतलेल्या आहे, मोठ्या दोन. आणि मसाल्यासाठी आपल्याला इथे खोबरे सुके, तीन चार लसणाच्या पाकळ्या, दोन टमॅटो, एक कांदा व अद्रकही घेतले आहे व थोडीशी कोथिंबीर. आपल्याला अद्रक, खोबरे व लसूण हे मिक्सरमधनं बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता मी हा शेवगा हा असे साल वरतून काढून शेवग्याचे छोटे छोटे तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत शेवगाचे, अशा प्रकारे. वरचे जेवढे साल तुम्हाला काढता येईल तेवढे तुम्ही काढा. आता शेवगा आपला हा सोलून झाल्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला थोडेसे पाणी घ्यायचं आहे. पहिले आपल्याला हा शेवगा धुवून घ्यायचा आहे पाण्याने चांगल्या, व इथे थोडंच पाणी टाकून आपल्याला हा शेवगा दहा ते दहा मिनटं शिजवून घ्यायचा आहे. पूर्ण शिजवू नका, थोडासा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला हा शेवगा. नंतर भाजीमध्येही थोडासा हा शेवगा शिजणार आहे. आता आपला हा शेवगा शिजत आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवर एक कढई ठेवून एक मी पॅन ठेवलेला आहे. त्या पॅनमध्ये थोडेसे तेल टाकून आपण जो कांदा बारीक चिरलेला होता तो यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्या कांद्यातला कच्चापणा हा निघून जाईल. कांदा चांगला परतल्यानंतर आपण जी अद्रक, लसूण व खोबऱ्याची पेस्ट केलेली आहे ती कांदा चांगला परतल्यानंतर ही खोबऱ्याची व हा मसाला जो आहे आपण वाटलेला तो यामध्ये टाकून द्यायचा आहे. पूर्ण बारीक पेस्ट नाही केली तरी चालेल, ओबडधोबड थोडं वाटायचे आहे खोबरे, जाडसर पण चांगले लागते. आता हा मसाला खोबरं, अद्रक, लसूणचा चांगला परतून घ्यायचा आहे. हा मसाला चांगला परतल्यानंतर आपल्याला बाकीचे मसाले यामध्ये ॲड करायचे आहे. आता मी या मसाल्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे व एक चमचा एवढे लाल तिखट, हळद एक चमचा व घरातला आपला काळा मसाला टाकायचा आहे एक चमचा एवढा. जर तुम्हाला तिखट जास्त हवे असेल तर तुम्ही इथं मसाले जास्त टाकले तरीही चालेल. व थोडीशी काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे मी. आता हे सगळे मसाले टाकून झाल्यानंतर आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचे आहे, परतून घ्यायचे आहे तीन चार मिनटं. आता हे मसाले टाकल्यानंतर तीन चार मिनटं परतून झाल्यानंतर आपण जो टमॅटो घेतलेला होता तो बारीक चिरलेला टमॅटो आपल्याला ह्यामध्ये टाकायचा आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपीज माझ्या चॅनलवर बघायला भेटतील. आता हा मसाला चांगला परतून झालेला आहे. आता बारीक चिरलेला टमॅटो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. आता टमॅटोचा आपल्याला थोडासा गाळ होऊन द्यायचा आहे. हा टमॅटो या मसाल्यामध्ये चांगला मिक्स झालेला पाहिजे, मऊ मऊसर झाला पाहिजे टमॅटो. थोडेसे मी झाकून ठेवणार आहे एक दोन मिनटं, पुन्हा मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. आता जो आपला शेवगा शिजत आहे साईडला त्याचे जे पाणी राहिलेले आहे ते मी थोडेसे इथं टाकत आहे. खूप कोरडा झाला आहे मसाला, तर ते पाणी टाकल्यानंतर हा टमॅटो आपला मऊसर होईल थोडासा. तर मिक्स करून घ्यायचे आहे पुन्हा आपल्याला चांगले. नंतर आपल्याला हा शेवगा चे अजून थोडे पाणी मी यामध्ये ॲड केलेले आहे. अशा प्रकारे आपल्याला हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. इथे आपला टमॅटोचाही बऱ्यापैकी चांगला गाळ झालेला आहे व साईडला आपले शेवगाही शिजलेला आहे. तर झाकण लावून मी थोडा वेळ असेच हा मसाला ठेवून देणार आहे. नंतर झाकण काढून आपल्याला जो आपला शेवगा शिजलेला होता निम्मा तो यामध्ये टाकायचा आहे. अर्धवट थोडा शेवगा शिजवलेला आहे. आता हा शेवगा टाकून दिल्यानंतर पूर्ण मसाला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आपला. चांगल्यापैकी हा मसाला शेवगामध्ये मिक्स झालेला आहे. आता झाकण लावून आपल्याला पाच मिनटं असाच शेवगा शिजवून द्यायचा आहे. जर तुम्हाला वाटले तर तुम्ही ह्यामध्ये थोडेसे पाणी अजून ॲड करू शकता. ओलसर थोडासा शेवगा तुम्हाला जर पाहिजेल असेल, जर असा सुका पाहिजेल असेल तरी चपातीबरोबर किंवा भाताबरोबर हा शेवगा खायला खूप छान लागतो. मी इथं थोडेसे पाणी अजून ॲड करत आहे व अजून पाच मिनटं मी हा शेवगा असा शिजून देणार आहे.
पूर्ण जो आपला मसाला असतो तो या शेवग्यामध्ये मुरतो चांगला, त्यामुळे हा एकदम लोणच्यासारखा shevgyachi bhaji ही लागते, सुकी भाजी. पाच मिनटं असेच मी झाकण लावून ठेवलेले आहे. आता शेवगा आपला चांगला शिजलेला आहे व हा मसालाही शेवगामध्ये मुरलेला आहे. अशा प्रकारे आपली इथे शेवग्याची मस्तपैकी चटपटीत भाजी रेडी झालेली आहे. आता जी आपण कोथिंबीर घेतलेली होती ती बा धुवून बारीक चिरून आपल्याला यावरून टाकायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही शेवग्याची रेसिपी व शेवग्याची सुकी भाजीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका व हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you.